नमस्कार मित्रांनो, RokhThok Vishalवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत आहे. सध्या आपण घरामध्ये प्रत्येकांच्या घरामध्ये कडधान्य आपण प्रत्येकजण पाहतोय, कडधान्य आपण सर्वजण खातोय, पण बऱ्याच जणांना माहित नाही की कडधान्य जवळजवळ 46 प्रकारचे असतात आणि अशाच कडधान्यापासून बनवलेला एक ब्रँड आहे जो आपल्या बेडकिहाळ या गावामध्ये आहे. सध्या आपल्यासोबत विवेक सुतार आहे, जे या ब्रँडचे ऑनर आहेत, फाउंडर आहेत. तर आजचा हा ब्रँड सर्व घरातील लहान बाळांपासून ते वयोवृद्ध माणसांपर्यंत प्रत्येकासाठी उपयुक्त आहे. झिरो शुगर आहे याच्यामध्ये आणि पूर्णपणे हेल्दी आहे आणि याचबद्दल आपण आज संपूर्ण याची माहिती घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपले RokhThok vishal channel हे सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, अन्विता फूड्समध्ये आपलं स्वागत आहे. मी विवेक सुतार, अन्विता फूड्सचा फाउंडर आहे. ह्या धावपळीच्या जीवनामध्ये आम्ही आरोग्याकडे लक्ष देत नाही, त्या आपल्या आरोग्य सांभाळण्यासाठी आपण घेऊन आलेलो आहेत Anvita balanced bite millet health mix. हा 46 प्रकारच्या धान्य, कडधान्य, तृणधान्य, बियाणे, ड्रायफ्रुट्स व मसाले ह्याचा एक संमिश्र मिश्रण आहे. ते आमच्या शरीरासाठी एक चांगला ऊर्जा देऊ शकतो, त्यासाठी आपण हे घेऊन आलेलो आहे. ह्याला आपण भिजवून, मोड आणून, वाळवून, त्यानंतर त्याला चांगल्या प्रकारे रोस्ट करून आपण हे पावडर बनवलं जातो. हे पावडर आपल्या 1 वर्षापासून ते 100 वर्षाच्या सर्व कोणी यूज करू शकतो ह्याचं. आणि ह्याचा महत्त्व म्हणजे असं आहे की हे तृणधान्य जे आहेत ह्याचा ग्लायकोमिक इंडेक्स कमी असल्यामुळे हे आमच्या शुगर नियंत्रण करण्यासाठी फार मदत होते. तसंच आपल्या बीपी व हृदयाच्या आरोग्यासाठी फार चांगला असतो, कोलेस्ट्रॉल कमी करतो. आणि गुडघेदुखी, खांदेदुखीसाठी जे आजार आहेत त्यांना जे मिनरल्स पाहिजे, कॅल्शियम, मॅग्नेशियम म्हणा, हे भरपूर प्रमाणात आपल्या मिलेट्समध्ये मिळतात. हे मिलेट्स बऱ्यापैकी आमच्या ह्या भागात उगवत नाही, त्याला आपण बाहेरून मागवून त्याच्यावर प्रोसेस करून आपण हे प्रोडक्ट बनवतो. आणि दुसरा प्रोडक्ट आहे ते म्हणजे बेबी बाईट. हे आपल्या 6 महिन्याच्या पुढच्या बाळांसाठी हे बनवलेलं आहे. पौष्टिक असा आणि झटपट तयार होण्यासारखा हे पावडर आहे. हे तुम्ही दुधातून, पाण्यातून, दोन्ही पदार्थ तुम्ही घेऊ शकता आणि ह्याचा काय असं साईड इफेक्ट नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यात कुठलाही केमिकल नाही आहे, शुगर नाही आहे. शुगर झिरो असल्यामुळे तुम्हाला ह्याची शुगरचे त्रास होणार नाही. अन्विता फूड्स हे एक आपलं नवीन स्टार्टअप आहे. सध्या 1 वर्ष झालं आता स्टार्ट करून, आणि जे कोणी आपले दोन्ही प्रोडक्ट जे वापरलेत त्यांच्याकडून चांगला रिझल्ट आहे आणि जे वापरलेले आहेत ते संतुष्ट आहेत प्रोडक्टवरून. आणि आपण आता सध्या आजूबाजूच्या नामांकित मेडिकलमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. तसेच तुम्हाला होम डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल करून देतोय 2-3 दिवसात. जर ऑर्डर मिळाल्यानंतर 2-3 दिवसात तुम्हाला पोहोचण्याची आम्ही व्यवस्था करून देतो. हा दोन्ही प्रोडक्ट तुम्हाला होम डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल राहील.
ऑर्डर घातल्यानंतर एक 2-3 दिवसात तुम्हाला हे ऑर्डर तुम्हाला पोहोचवलं जाईल. आणि आमचं सध्याचं प्राईम लोकेशन आहे ते बेडकिहाळ सर्कल येथे शांतीनगरमध्ये आमचा मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही व्हिजिट करून घेऊन जाऊ शकता इथून.